नमस्कार मित्र हो, आपले सर्वांचे KM Video मध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवरायांबद्दल माहिती. उपस्थित मान्यवरांना माझा नमस्कार. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर, विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. महाराष्ट्रातील रयतेचा कैवारी, शत्रूला पाणी पाजणारे, स्वराज्याची अखंड पताका फडकवणारे छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराज लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. जिजाऊ त्यांना लहानपणी रामाच्या, कृष्णाच्या आणि शूरवीरांच्या गोष्टी सांगत. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा व दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. ताकद तर सर्वांमध्ये होती, तलवार ही सर्वांच्या हातात होती, जोर तर सर्वांच्या मनगटात होता, पण बुद्धी व इच्छाशक्ती फक्त शिवरायांच्या मनात होती. शिवराय नेहमी आपल्या जिजाऊंचे ऐकत होते. जिजाऊ शिवरायांना म्हणत असत, शिवबा, आपला जन्म सरदार किंवा चाकरी करण्यासाठी झालेला नसून रंजलेल्या रयतेला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी झालेला आहे व त्यासाठी आपण स्वराज्य निर्माण करा, स्वराज्य निर्माण करा. अशा प्रकारे त्यांनी आपल्या मातेचे ऐकले व स्वराज्य निर्माण केले, रयतेला सुखी केले. यावरून शिवरायांनी अशी शिकवण दिली की प्रत्येकाने आपल्या मातेचे ऐकले तर निश्चितच स्वतःची, स्वराज्याची व समाजाची प्रगती होते. अशा या आदर्श राजाला माझा मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवाजी. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक व्हिडिओंसाठी आमचे KM Video subscribe करा. धन्यवाद.